तर दोन महिने झाले त्या कंपनीत होतो, दोन महिने पण ब्रेक दिला, तर इकडे जॉईन झालो. तर त्या ते वॉचमॅनची ड्युटी दिली इकडे पण. म्हटलं बरं मध्ये बाय बरोबर काम भेटेल. पण काय असं हे लेबर लोक काही काही लवकर येते नाही. ते साहेब मावच खवळत, लवकर सोडित नाही, लवकर सोडित नाही गेटमधून. अजून काय आहे ना काय माहिती. जाऊ मरो साहेब, त्यांना खवळ. आता मी सांगू दे साहेबाला, मी आठ वाजेपर्यंत ड्युटी करतोय, मग आता काय करणार?
बाई इकडे चालता येत नाही. भेटन का इकडं काम?
काय कुठं कुठं चालले
काम पाहायला.
काम पाहायला?
हा,
मग तू नवीन आहे काय?
तिकडल्या कंपनीतून सोडून दिलंय.
अगं हा, पण इकडल्या कंपनीत नवीन आली का आता?
हा.
हा तिकडे सोडले तू? हा मग तो तुम्ही मी सोडलं ते,
हा, मा माहिती म्हणजे
आणि मग सगळ्यालाच काढून टाकलं तुम्ही.
का म्हणून?
मग तुम्हाला काढलं, मग मला काढलं, मला ड्युटी करायला तिथे मुडे आहे ना.
आणि आता परत इकडं तूच आला का?
हा मला परत इकडे जॉईन करून घेतलं दुसऱ्या कंपनीत. त्या ते मला वाच त्या मला वॉचमॅनची ड्युटी दिली.
बरं आला पालत्या तोंडाच्या तू इड. ते जाऊ दे, मरू दे. मावाला ते करा पहिले, ते एंट्री करीत ते करून टाका मावेले.
काय अगं एंट्री करायला आहे ना आता, काय माहिती आहे का, तू थोडीशी थांब. हे दुसरे पहिले जुने लेबर आहे ना, ते जाऊ दे मध्ये.
मला मागच्या वेळेस असंच केलं होतं, थांबवलं होतं आणि थांबवलं, लग्नाची लालूच दाखवली आणि धोका दिलाय.
कोणा मी नाही धोका दिला, तो दिला तो.
तुम्ही. मी काय केलं?
तू फक्त गोड गोड बोलली माझ्या तिथं. हा लगेच कंपनीने आपल्याला बाहेर काढून टाकले पाहिजे ना.
मी नाही दिलं धोका. मग काय आग होती एवढे लपडे लापडे करायची.
बरं आता हे बघ, आता आपण परत एक ठिकाणी आलोय.
हम्म काय?
आता तू काय कर, तो आला सगळा पगार बिगार वाढायला आहे साहेबाला, तू माझ्याशी लग्न करून टाक आता.
हा, काय सांग लग्न लगेच?
हा लगेच म्हणजे त्याला काल टाईम लागते
हे बाई जाऊ दे बाई, मला मध्ये जाऊ द्या, मग बाकीचं बघू.
मध्ये लगेच नाही जाते ना तुला, तू थांब जरशी.
मला तिकडे धरायचंय पटकन, ते मालकाने धर लागायला बोलवले.
काय काय नाही मालकाला धरू लागत, मग तू मी आहे धरू लागेल त्याला जोडी,
अहो मला जाऊ दे ना.
त्याला धरू लागायचं असलं ना तुम्हाला बोलले अगोदर,
बरं आहे का आता?
कारण तिला लय जड वस्तू राहते.
मग त्याने मला कायला बोलवलं?
तुला फक्त लिहायला बोलवेल तिला
काय?
ऑफिसमध्ये.
हा का,
हा मला सांगितलं साहेबांना.
बरं बरं.
हा
आता किती वेळ बसू मग इकडं?
आता ये दोन चार लेबर हा गेले का मध्ये, तू थांब. हा अरे ये दोन चार लेबर गेले का मध्ये, मग मी तुला मध्ये घेऊन जातो ना,
किती टाइम थांबू आता? बाई पार उन्हाने तापू राहिलं इकडं माणूस.
कारण तुला पहिलाच टाईम आहे ना. असं
जाऊ का आतमध्ये मी?
का उशीर गेला तू?
ते जरा घरचे काम उरकत होते म्हणून उशीर झाला.
अहो पण हे घरचे काम नाही ना, तुम्हाला टायमिंग माहिती आहे ना कितीचं आहे? हा
होत असतो एखादा दिवस लेट, त्यात काय एवढं.
सा सहा बारे मलाच गोड लावली, मग काय करायचं? हा
मालक तर नाही ना आले, तुम्हीच आहेत की इथं. जाऊन दे की आतमध्ये पटक्यास.
काय जाऊ दे ना आतमध्ये, सदा लेटच येत राहते तुझ्यावर.
ऐ, एवढ्या वेळेस घ्या खपून आता, दुसऱ्या वेळेस सोडा मग.
डब्याला काय आणलास?
काय?
डब्याला काय आणलास?
तुमच्या आवडीची साबुदाण्याची खिचडी.
सावधान खिचडी.
आता नवीन पाहिली काय?
मग थोडी राहू दे बरं का.
हा.
हा जा
हम्म, चालेल.
हा
जाय माझे. हा
हा हो.
नवीन पाहिले आता.
अगं तसं नाही, ती ना तो आधीपासून महिन्यापासून कामाला आहे ती. ती यात्रा काय करते, डबा वाढवा आणते मावाला.
हा मला माहिती आहे ना, मला तसंच केलं, माझ्याकडून फुकट ते खाल्लंय एवढं दोन महिने.
मग काय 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 मग तुला काहीच दिलं नाही का मी?
मग काय दिलं रताळे?
अरे नेमा पगार तुला देतो तुम्ही.
हा बरं देत होते, लग्नाची लालच लावलं.
हा मग हा मग
हा माहिती आहे ना मला. जे मन लावून करीत ना त्याला नाही पाठवते तुम्ही, जे असं वरच्या वर करीत ना त्याला बरोबर पाठवते.
पाठीचं नाही नाही वरचीवर नाही आवर, सगळे सारखेच करते.
हम्म सगळे सारखं, पण माझ्यासारखं कोणी करणारच नाही.
नाही तो सारखं काम नाही करणार कोणी.
एवढा जीव तोडून आहे ना, जेवढं मी केलं असेल ना मालकाचं बी आणि तुमचं बी, तेवढं कोणीच नाही करणार.
नाही बरोबर नाही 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 मला काही चांगलं आहे, यावर घाबरू नको.
हा तुम्ही माल चालले शिकवायला. हा मालक आहे चांगला आहे. आता काय माहिती आता कोणचा मालक आहे कसा आहे काय, त्याचं कधी पाहिलं म्या,
आता दुस दुसरा आला आहे, दुसरा आहे आता हा मालक पण चांगला आहे. हा
पण त्याचं पाहिलंच नाही ना अजून स्वभाव.
हा तो दाखल गेला यावर स्वभावच ना मग सांगेल तेवढंच करायचं फक्त काम.
हो ना मग काय. अच्छा
हा जास्त नाही बोलायचं. तो मला वाक तो वाकायचं
सध्या बी तुम्ही ना तोंडात ठेवून ठेवून असंच बस मानत्या गुळणी
काय. हा हा नाही तो आज अगं तू आज गोळणी मोकळी करतो ना मग.
बोलूनच देते नाही असं. कायच काय तुम्हाला ना सवय लागून गेली. ते कसं आहे मी ऐकून घेते म्हणून आहे ना तुम्ही फार महाबुवाऱ्या करून ठेवलाय.
नाही नाही काहीच बरं नाही.
हम्म
तू आता गेला गेला साहेबाला बिलक.
हम्म त्या दिवशी मी हातभर पाडली तुम्ही, मग साडी फाडली नाही का तुम्ही?
हा कोणा कसं काय हात हातभर ना. हा ते काय झालं?
मग असं धरलंय मागून पदर, एवढी वडायची गरज होती का? तुम्ही काय मला दहा साड्या घेऊन दिल्या होत्या काय?
नाही नाही तू गे काय झालं, तू गेटमधून घुसली ना, त्या गेटमध्ये अटकली तुझी साडी. तरी मी तुला नाही म्हणलं अरे थांबतो, तुझी फाटली म्हणलो, बरोबर ना? मग तू मागं फिरली, मग तो पदर काढला तवाला.
काय खरं नाही, जस काय तुम्ही घेऊन दिल्या होत्यात मला साड्या.
नाही हो नाही, मग आता घेऊन नाही दिलं ना एवढं काही काही
चांगली चुंगली होती बाई
माणसापेक्षा लय आला काय?
माणसापेक्षा, म्हणजे काय तुमच्यासाठी अख्ख्या साड्या फाडू काय मी?
नाही आज तुला म्हटलं काय काय पाड तो आपण गुंतली होती ती.
मग अहो जेव्हा आले तेव्हा फाटायची ना. हा
बरं जाऊ का आतमध्ये मी?
ते तू कवच खाली.
हे काय आता चालले.
अरे हा टाईम आहे तो यायचा ड्युटीचा.
आता मालकाने फोन केला आता ये, मग मी आत लगेच आले.
म्हणजे मालक फोन करतो तुम्हाला काय?
हा ये म्हणला कंपनीमध्ये काम आहे.
हा टाईम आणि कोण हा मध्ये काय करता तुम्ही?
हा ते उभा राहते ना ते याच्यावर मशनीवर.
तुम्ही मशीन चालू का?
हा
हां हां तोलं तर मशीन तुम्हाला व्यवस्थित बरं का, मध्ये हात भेट जाईल जपून करा.
हा हा कसं काय जाईना?
मग मशीनचं काम लय बेकार राहते.
हा का?
हा आणि मग बरोबर आहे ना हो, मला लगेच दवाखान्यात घेऊन जावं लागत.
तेच काळजी घेते तुम्ही माई. तुम्हाला
आणि मग तू थांब काय बस.
ए बाबा मला जाऊ दे ना पहिले. नाही ना मला घालायचंय ना, मला घालायचंय.
अरे यायला जाऊ दे ना आधी मध्ये. हा यायला जाऊ दे घाला आधी
बाई, याला काय घालायचंय?
मला ते मशीन मध्ये ते पार्ट घालायचे राहतात
मध्ये.
हा का?
हा पहिला दिवस आहे तिचा,
छापे मारायला.
हा हा हा
तिचा आहे ना पहिला दिवस आहे. साहेबांनी तिला बोलून घेतलंय. ती पहिली ना ते दुसऱ्या कंपनीत होती ना.
तिकडं मी काढायला होते.
हा आणि
काय
पार्ट काढायला होते मी तिथं. आता हे मशीन मध्ये छापे मारायसाठी घालायचे
हा
हा हा
असं.
मग ते साहेबाला हिना अनुभव सांगेल पहिल्या ठिकाणचा अनुभव कामाचा.
हम्म. हा.
मग साहेब म्हणा नाही नाही, तू पहिली आहे म्हणा.
हा का?
हा हा तुला तब्येत केली आता काय बात आहे.
बरं जाऊ का मग मी आता? कमी केली काय?
नाही सुधारली.
सुधारली बाई.
हा.
नवरा जीव लावतोय ना.
हा नवरा आहे का तुला?
का गेला काय कुठं पोटभर आहे?
विचारलं तुला काय?
मग इकडं साहेब जीव लावतो, तिकडे नवरा जीव लावतो.
म्हणजे साहेब आहे का?
हा
अगं म्हणजे कॅन्टीनचं जेवण नाही का साहेबाच्या तर्फे, मग ते साहेब जीव लावितो ना.
हा
मग आता आता साहेबाचं जेवण म्हणलं साहेब जीव लावणार ना.
हा किती दिवसापासून करते इकडे काम?
मग तुम्ही सा काय मग तू सा
आता झाले मला दोन तीन महिने झाले.
साहेबात चांगला आहे का ग
हा साहेबाच लय काय?
स्वभाव?
हा लय चांगलं आहे.
हा ना.
हा काय साहेबाच्या मागं काय लागू?
आता साहेब माग बी लागली का तू? तू मग
त्याच्या मागं आधीच लई आहे.
काय चले
काय?
का मग?
अच्छा
नाही मला तरी डाऊट यायला लागेल तवाला बरं का.
हा
तू आता एवढ्यातले माया पाताळ केली माग.
का बरं?
मग
अगं बाय.
करा याच्यावर माया.
फक्त ये ते आले का फक्त जाऊ का मधी येऊ का बाहेर.
आणि मग तुमच्या संग काय बोलत बसायचंय?
हा ना
तुम्ही काय माझ्या काय मित्र मित्र आहे का तेव्हा तुमच्या संग गप्पा मारू?
साहेबापेक्षा मेन ऐक, साहेबापेक्षा मेन मी इकडे गेटवर एक जण ठेवायचं कधी पण.
काय रा भयो साहेबाने विचार केला तर लगेच काढून टाकीन तुम्हाला.
हा कोणला नाही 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 साहेबा सगळा भरोसा माव आहे
हम्म. आता काय
आता बाई त्याच्या संग गोड बोलावंच लागन, तो मध्ये घालायला काढायला ना.
मध्ये आवाय. हा ज
मला काय गरज नाही गोड बोलायची. मला साहेब स्वतः फोन लावितो आणि स्वतः बोलून घेतो.
कोण साहेब ना आता जर मी सांगितलं ना का तिच्या माई मारा भांडणं झाले शहा देती.
मग मारामारी कुठं लागलंय?
हा नाही नाही शहा देती म्हणाली बाई.
श्या देते वय.
हा लगेच रिटर्न.
आणि श्या ते मालकाला माहिती मला श्या येतच नाही. बरं जाऊ का आता आतमध्ये?
हा जरा जपून जावं आतमध्ये जाताना.
हा ते मालक वाट बघत असेल मी.
थोली
मग
कोणत्या ह्याला आहे तुम्ही
कोणते आलाय म्हणजे कोणत्या रूम रूम आहेत काय आता तिथं?
म्हणजे कोणत्या रूममध्ये बस?
तिथं तिथं मस्त येतं.
मग कंप अहो त्याच ना मग अलग अलग ठेवले ना मग तुला सेपरेट असेल ना.
मग हा मग मला पाच नंबरच्या मसनी मी.
हा मग मी तुला ते विचारायचो.
हा मग
हो जाय मग घे काढून
बरं मग मग काय करायचं?
काय काढून घेऊ?
मशीन
मशीन नाही काढायची मला, मशीन काम करायचंय.
मग हा
मी काय म्हणते,
बरं जाऊ का?
हां
हे बाबा तिकडे खालून वर पाहू राहिला
काय बाया खाली काय
हां उंची पाहत होता वाली.
काय उंची मोजायला राहिलो होतं का आता? काय लग्न करायचं काय माझ्या संग उंची मोजायला?
नाही नाही साहेब म्हणा साहेब म्हणा येताना ना जाताना उंची सगळं मोजून घ्यायचं म्हणा.
तो असंच लाल चिल्ला येतो.
अगं पण आता बघ ना उंची मोजायला काय माझ्या संग लग्न लावायचं काय? हा हा हे बाबा चाटळ बाबा आहे काय?
त्याने तर मला लग्नाच्या ऑफर दिली होती त्या कंपनीत. हा लय चावणार आहे, असंच करीतो.
हे बाया कसलं बघत आहे येड्यावानी. जाई जाऊ का मी? नाही तर लावते साहेबाला फोन.
त्याचं कसं आहे, आशाला लावितो आणि केळ दावितो.
जा.
हा वय बया फाजलच माणूस आहे.
हा
<laughs> बाबा
काय झालं काय झालं
कवाय लो माय लेबर पहिले कंपनी कवाय कामाला त्या
का बाई आता मी सारे सकाळची येऊन बसले त्याचं काय?
टाईम आणि टेबल यायला कळा ना वळा ना.
ते जाऊ द्या, मी सारे सकाळची येऊन बसले त्याचं काय?
अरे जाशील ना तुला नेऊन घालतो ना मध्ये.
ही बाय आली का तिला पाहतो आणि ती बाय आली का तिला पाहतो.
होय, जाऊ का आतमध्ये?
काय
जरा उशिराच झाला मला.
कुठे दारू प्यायला गेलता काय?
नाही नाही, थोडी थोडी टाकली फक्त.
हा ए पेल माणसं चालते नाही माहिती ना कंपनीत.
पण आता साहेबाला सांगू नका फक्त.
काय सांगू नका म्हणजे काय?
जरा उशिरा मी येऊन आलता, मी संग बसावं लागेल.
बरं मग पाचशे रुपये दे मग.
आता नाहीत माझ्याकडे.
ये बाय तू पेल एक मग तुला सांगतो.
आता मी काय करतो, साहेब आतमध्ये गेलो का ॲडव्हान्स घेतो, मग पाचशे देऊन टाकतो.
हा हा पाय बरं का.
हा शंभर टक्के.
हा जाय मग टपकन.
फक्त एवढं सांगू नका घेऊन आतमध्ये गेला म्हणून.
तू मध्ये कुठे आहे कामाला?
मशनीवर आहे मी.
तूही मशीनवरच का?
हा जाऊ का मग?
हा पण येताना पाचशे घेऊन बरं का.
हे कोण आहे? हा हे कोण आहे?
ती नवीन बाई आहे ना कामाला येऊ आली.
चल तुला घेऊन जातात.
नाही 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 तिला मी नेऊन घालणार मध्ये.
हा काय झालं?
सहा वाजता तुम तुमचं नाही जमणार.
हा का?
ती नवीन आहे, ती काढायला आली ना.
हा होय, बरं माझ्याकडे ते पाठवून.
मी काढायला नाही आले, मी घालायला आले.
हा ती घालायला आली.
बरं बघू आपण आतमध्ये. हा येऊ का?
हा जायचं बॉम्बलो आणि पाय पाय काय होत चला आपण मध्ये
हा मग मला घेऊन जात होता तू चांगलं जाऊन यायचं मग.
काय आला जाते त्याचं काय काय.
इकडं कवर तुमचं थोबडं पाहत बसू आता काय?
बरं मी काय म्हणतात आता सगळे गेले आता आपण दोघंच येणार.
हा
तुला ड्युटी जायची काही गरज नाही, मी सांगू साहेबाला हजेरी लावून घेतो वाले.
हा आणि इकडं काय हलवीत बसू हातपाय?
कोणाचे काय हात पाय आली ती काय जे आलं जे सोडा बलत झाली ती.
मग काय हलवायचं राहिलं आता? झालं सगळं जिकडे तिकडं.
मग तुम्हाला साहेबाचं साहेबाचे जाऊन हलायचं का?
या बा बाई इकडे ना मग मरणाची तापले एक तर.
बरं मी काय ऐक बरं ऐकत का हे बघ आपण तिकडे होतो का नाही, मग तिकडे तुला मी कंपनीत लावून दिलं का नाही, तो वाढवलं कोणा
हम्म जाऊ, मला विश्वासच नाही राहिला आता.
ऐका ना सर, मला आहे ना थोडा यायला उशीर झाला बरं का.
का बरं?
काय नाही, घरी पोरांचे डबे करत होते.
पोरं पाहिजे होते.
अहो पोरं पाहिजेत नव्हते, पोरांचे डबे करत होते, शाळेत जायचं होतं पोरांना म्हणून.
अरे मग ते काय काय घरचं काम आहे काय आपल्या कंपनी कळते का तुला?
कळते ना, टाइम टेबल सगळं कळतं मला, पण आज काय ना लेटच झालं थोडं मला.
मग हा काय लेटेस्ट झालं त्याचंच झालं. येताना दोनशे रुपये दे मला तर मग सोडे तुला.
दोनशे रुपये?
हा
मग तुम्ही काय हे करता काय, पैसे घेता काय?
काय करते म्हणजे? आणि मग बरोबर आहे ना मग मध्ये सोडायचे
मग आहे नाही दिले तर?
नाही गेलं तर मग घरी जायचं एवढं.
ए बाबा
म्हणजे पैसे नाही दिले तर
हा थांब जाशील थांब.
जाऊ दे मला
नाही दिले तर घर जायचं,
बाई.
हा घरी जायचं मग उद्या सकाळी लवकर यायचं,
आणि दिले तर
आला काय गच करंट आला काय मधीच?
मग मध्ये सोडी दे.
मग आहे.
हां दे लवकर सर.
आता नाही पैसे, फोन पे टाकीन मी तुम्हाला, तुमचा नंबर आहे ना माझ्याकडं.
कधी
अहो टाकी ते म्हणल्यावर विश्वास ठेवीत जा ना,
हे बा हाजरी लावायचं मग हाजरी लावायचं मग आता त्या.
सगळं तुमच्या हातात आहे, मला माहिती आहे इथं काय आहे, काय नाही सगळं.
हां
कोणा कोणाचं तरी तो हातात.
हां मग जाय मग हा जाय
येऊ का? लय उन्हात बसले बाय पण तुम्ही.
मग. आता काय करायचं ड्युटी करावंच लागते ना मग.
हा ना, उन्हाचा पगार आहे वाटतं तुम्हाला. असं जर आम्हाला काम असतं ना मला उन्हात, तर मी मी घरी गेले असते पळून.
हां हा बरोबर बरोबर तो पैसा आहे म्हणजे.
पैसा काय असतं ते काय मी तर पडले असते.
हां मग असं कसं काय म्हणले उन्हात मा मला काम असंच मी केलं नसतं.
मग माझं काम सावलीतलं आहे ना, आहे का नाही?
हां मग जाय ना मध्ये होईल मग मधलं माझ्या आहे ना.
लय मज्जा आहे.
हा <laughs> साहेब येतात मध्ये नाही
<laughs> साहेब येतात ना सही घ्यायला.
येणार पाहायला कोण आहे तुमची?
आमचा थंब थंबलाय थंबला येते साहेब.
हा थंब लागत तुमचा. हा
हम्म पण साहेब पण भारीची बरं का.
हो साहेब ते भारी. हो.
हा लय भारी स्वभाव.
पहिले लय अवघड होतं ना.
पहिले लय डेंजर खतरा.
आपण ते आपण नाही ते का दुसऱ्या कंपनी होतं.
हा ते लय डेंजर होता. ते नुसतं हाडजोड हाडजोड करून तिथून त्याच्या पायीच मी इकडे आले.
लय डेंजर आहे ना. नाही मा कोणाची चूक झाली ना, ते गेट मला पकडलं त्यांनी.
आणि इथं कसं आहे, मला ना पेमेंट पण थोडा एक्स्ट्रा देते ते.
साहेब तो का साहेब हाता हाणलं काही गाडचा आयची शांती झाला ती लय हुशार आहे का तू.
हा हा
हाता हाणायला माणसं चांगली तू.
हा तर आनंद नाही साहेबालाच हे केलं मी डायरेक्ट साहेब खालची खालची.
डायरेक्ट साहेब पकडे तू खालचे नाही पाहायचे मग वर डायरेक्ट वरच जुडायचं आहे ना.
ए बाबा जाऊ दे ना मला, उन्हात तापू राहिले मी.
हा अरे भाई थांब, इथं चालले सहा बाजू भेटली बार डायरेक्ट.
अगं थांबता, माझी हिस्ट्री लय वेगळी आहे.
बरं जा आता नको टाइमपास करू. होय काय?
ऐका ना साहेब मला म्हणे कोणाला सांगू नको, पण ते काय आहे ना तोंडातून सटकून गेलं माया.
हां
ये ना काय जिंगड जमवलं का साहेबा संग?
हा
अरे सहा वाजता सगळंच बी लागली आता ही.
आयो हे का ग लई चाट चाबर दिसते मग साहेब.
हां
साहेब चाबरा नाही,
हे साहेबाचा चांगला आहे का पण
लय भारी साहेब, लय मस्त आहे
हां पा पाहिलं का तू? दाखवलं
स्वभाव चांगला आहे ना?
स्वभाव, काय लय भारी तो मला लय म्हणजे लय आवडतो.
हो का ग साहेबाचं लय मोठं आहे म्हणे आहे ना?
काय
मला असंच वाटू राहिलं आता मी बी लटकाव तिकडेच.
ए मी यायला टाकलेले ना साहेबाचं माझं आहे ना.
का? सांग तिला सांग.
अगं साहेबाचं लय मोठं आहे म्हणजे काय माहिती का तुला?
हम्म
म्हणजे स्वभाव लय मोठा आहे, बिझनेस लय मोठा आहे.
स्वभाव लय भारी साहेबाचा. मग बिझनेस बिझनेस ते मला म्हणले तू लेट जरी आले म्हणे मॅडम तरी काही नाही म्हणे, टेन्शनच घेऊ नका मी असताना.
हा
हा आता आता दोनशे काय तुम्हाला तीनशे देईन मी साहेबाकडून जाऊन.
हां मग डायरेक्ट सांगा सुट्टी. अरे अरे काय करायचं आहे सुट्टी व्हायच्या टायमाच्या आधी फक्त दहा पंधरा मिनिटं जायचं.
पंधरा मी हा पंधरा
हा त्याला काय साहेब तुला देणारच आहे ना.
देतेच मला
काय गोडीवाली असं ती बाई.
मॅडम मी इथली आता तुमची सगळ्यांची मॅडम होणार काही दिवसांनी.
हा हो मायावरील नाही म्हणा पण मी वॉचमॅन आहे ना.
मग कमून पहा आता साहेब मा म्हणल्यावर मी त्याची मॅडम म्हणल्यावर मी तुमची मॅडम मी मग
हा मॅडम मग तुला आम्हाला आम्हाला तुला घालावं लागेल.
कुठं
आले आले
हा का
सल्यूट.
नमस्कार सर सल सलूट.
नमस्ते. हा सलूट तर घालाच लागेल तुम्हाला मग, पहिल्यांदा तुम्हीच घाला सलूट.
हा सलूट मी घालेल पहिल्यांदा, कारण मी पहिल्यांदा म्हणजे गेटो आहे ना.
<laughs>
आले आले तुम्हाला मी घालेल. हा हा.
बरं मी काय म्हणते, तुम्ही ते संग बोलत बसा, मला जाऊ द्या.
नाही हे जाय तू वय उठ.
आता ओ मॅडम म्हणत जा.
अरे अजून नाही वय साहेब जा मला म्हणतील ना काही घाली जाय तेव्हा मी घाली वय.
मला म्हणे पाय पाय नका येत जा म्हणे असं मॅडम, फोर व्हीलर पाठी जाय म्हणे तुम्हाला घ्यायला.
मग का आली? हा का? अरे पाहिलं साहेब म्हणलेच आणलं होतं वर आता
मग मला काळजी घेते ते.
ए बाया
तो नावच आणलं वर.
नावच नाही सगळंच वर आणलं आता, म्हणजे
हां सगळं म्हणजे सगळं काय?
नाव गाव सगळं.
नाव गाव सगळं.
हा का?
हा
अरे आणतील आणतील साहेब वर आणतील तो जा.
जाय तू
काय आणते मग?
ए जास्त नादाला लागू नको बरं का, लईच मोठं करतीन तो मग.
वर आणतील. हा हा अरे हिला व- हिला
अगं आत्ता जुळलं मग काय करते?
हा
अगं हिला अजून माहिती नाही साहेब कसं आहे.
या बाबाने असंच केलं मला, जवळ धरलं धरलं, गोड बोललं बोललं,
हा
एकदा लाथ दिली का?
असं पटकन फाडलं ना बाई का बस कधी.
आणि तुला सांगत साहेब तसं नाही म्हणते, स्वभाव लय आवडला.
तो फाडत नाही का?
नाही नाही, <laughs> लय भारी बाई ते साहेब करत रात्रंदिवस नुसतं डोळ्यासमोरच दिसतो,
तर बाई बस ना, किती तारीफ करते आता, जाय ना.
या असं काय दिलं साहेब का नाही हिला?
नुसतं डोळ्यासमोर दिसत माया.
रताळे दिले असते ना तिला.
हा
झोपले तर दिसतो, जेवताना दिसतो, उठताना दिसतो, बसताना दिसतो, सगळ्या याच्यात मला तोच दिसतो.
मुतताना दिसतो, हाकताना दिसतो आहे ना?
सगळ्या याच्यात दिसतो बाई साहेब मला.
काय तुला सगळीकडे दिसा राहिला.
सगळीकडे दिसू राहिलं मला, म्हणूनच एवढी खुशी मी.
हम्म. बरं झालं बरं.
चला येऊ का?
हा ये तू आ
नीट काम करा तुम्ही तुमची.
म्हणजे का तू मालकीन झाली का लगी?
होणार आता.
तू आता जाते का आता?
जा होईन जा होईन.
येऊ का?
हा या.
हा
हे आपलं सिक्रेट कोणाला सांगू नका.
नाही नाही सिगरेट नाही जरा कोणाला.
येऊ का?
सिगरेट दे तुलाच दे.
काय काय देईन तिला?
सि सिगारेट तेव्हा ते सिगारेट कोणाला देऊ नका.
हा का हो बाई, आता मला कवर इड असं बसून ठेवायचं?
हा अगं मी का
हा ही आली का तिला मस्का लावित्या, ती आली का हिला मस्का लावित्या, म्हणजे मला काही नाही हलवलं ठेवलं होतं काय?
हं.
हा तुम्ही तुम्हाला काही लाजाचा पत्ता काही आहे का नाही?
कोणा? नाही नाही
हा नाही, जी आली तिला रताळे दाखवत्या.
ए ग मी काय तुला समजून सांगितलं ना.
हा तुम्हाला पटायला पाहिजे काही.
तो समोर कुठं काय दाखवलं?
मग हिच्या संग गोड बोला त्या, तिला तेल लावित्या, तिला मस्का लावित्या. हा
अरे बा आता ड्युटी माल ड्युटी करणं भाग आहे ना मला. आता ते आले कामगार लोक, त्याला मध्ये सोडायचे म्हणल्यावर
अन बाई हा मी मरणाची इड तापून गेले. हा मला कंट्रोल व्हाय ना इड ऊन आणि उन्हात थांबायचं कंट्रोल व्हाय ना असं.
काय उन्हाने? अरे मग आता ड्युटीच मारली जर उन्हामध्ये तर मी काय करू सांग बरं.
तर मग मला बसून ठेवायची गरज आहे बोकांडी इड?
अगं आपल्याला थोडंसं बोलायचं होतं.
काय बोलायचं तुम्हाला?
मागे दोन महिने झाले त्या कंपनीमध्ये आपण असंच होतो, मी गेटो होतो. हां आणि
हां तिड तरी सावली होती,
अरे सावली होती पण आता इकडं नाही सावली,
इड पार खालून वरून तापू राहिले.
खालून वरून
मग इकडून ऊन लागत आहे तर आखा अंगाला ऊन लागू राहिले, चटके बसू राहिले पार.
थोडंफार करायचं, थोडंफार करायचं सण मा करताना.
तो करताना काय काय करू आता रताळे?
मग बरं मी काय म्हणतो आता आहे ना काय करू आता, काही टाईम लावायचं नाही आपल्याला, आपण डायरेक्ट लग्न करून टाकू.
हा काय नेमकं मनात काय रे बाबा तो?
नाही लग्नच करायचं मला.
तू मागाय मला म्हणलं होतं लग्न करायचं, आत्ताही म्हणतो लग्न करायचं. हा नुसतं आशाला लावितो केळ लावितो. हा
नाही नाही आता केलं नाही जमणार, आता डायरेक्ट पपाय दाबू.
काय ते हे काही नाही.
हां
हा
नाही नाही असं नको करू आता. बाय आजचा प महिन्याचा पगार घेतला का मस्त हाजी गाजी मस्त लग्न करू. हा आणि तुला मध्ये नेऊन घालतो साहेबाक.
हे बे साहेबाचं काय करू मी आता, काय दाबून देऊ त्याचं?
नाही साहेब तुला कामाला लावून देतो मध्ये, चाळीस पन्नास हजार रुपये महिना देईल साहेब.
ते मरू दे तिकडे, मला काय कामाला लागायचं नाही काहीच नाही.
हां
हे काम कर, तुला जो पगार येतो ना निम्मा पगार मला दे.
असं करते का मग मध्ये नाही काम?
हा म्हणजे मी कामाला येणार नाही, ते लईच सांगू राहिले साहेब, लई चिक्कू राय म्हणे.
हा नाही तू काय करशील माहिती का, मी राहील गेटो आणि तू राहशील मध्ये, तुला साहेबाला भेटशील.
हां हां नाही आता सारेच बाय त्याचं एवढं कौतिक करू राहिले म्हणल्यावर मग परत तू मग मावर संशय खाशील, हे करशील ते करशील.
बरं आहे की नाही? आणि मग मग तू काय मा वाटेल यायची नाही. हा बरोबर बरोबर. मग तू एक कर, कंपनीचंच काम नको करू, माझा जो पगार येईल ना तो अख्खा पगार तुला.
हां आणि तू काय खाशील केळ?
नाही म्हणजे आपल्याला एकत्र आपल्या घरामध्ये कुटुंबाला.
आपल्या घरात नाही अजून, आपलं घर होईल नाही अजून, लग्न नाही होईल.
अगं करायचंय ना आता.
जाऊ होईन तवाचा तवा भाऊ. आता मला निम्मा पगार दे.
मग तू हा
हा तू इकडं काम कर नाही तर हलवीत बस, मला त्या संग घेणं नाही.
हा हा का?
हा चार लोकांसमोर इज्जतीने बोलते ना, त्याचा गैरफायदा नाही घेऊ माणसाने.
हा बर बर.
हा गण साड्या फाडल्या मायावाल्या, निम्मा पगार दिला म्हणजे काय होत नाही.
कोण? अरे साड्या बॅग का पाडल्या तवाल्या त्यामध्ये अटकल्या होत्या.
हा हा टाकल्या होत्या म्हणूनच मी दीड महिना बोलणं बंद केलं होतं संग.
तरी म्हटलं बा नंबर का तो ब्लॅक लिस्टला टाकलाय.
हा मग बरोबर आहे, घेऊन द्यायच्या जशा फाडल्या तशा घेऊन द्यायच्या. हा लाजाचा पत्ता आहे का जरासा?
मी फोन करतो तेव्हा फोनच लागत नाही, मग मी काय करू? काय
पण असं लग्नाच्या हे करायची ऑफर टाकायची आणि तिच्या साड्या फाडायच्या, पटायला पाहिजे काही.
बरं आता एक कर, आता उद्या परवा आपण जाऊ लग्नच करून टाकू.
हा
पर तुलाही म्हणायला नको आणि मलाही म्हणायला नको. मी कोणत्या बाईशी बोलणार नाही.
मला तर असं माहीत पडलं होतं तो लग्न होईल म्हणे आधी.
नाही काय नाही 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 होईलच नाही अजून.
हं काय होईल नाही अजून.
नाही नाही खरंच लग्न नाही
मग मी विषय सोडून दिला होता, जाऊ दे त्यापेक्षा द्या का.
नाही. तुला कोण म्हटलं मला लग्न होईल?
मला बरोबर माहीत पडत रे.
अगं नाही ना, काय ते ठेके ठेकेचं माव होतं जांगट, फक्त जांगट होतं, पण त्याच्या माही भांडणं झाली, मी सोडून दिला ठेकीला.
हा ठकी कोण आहे ती? बया काय लाजायला माणूस आहे.
हा
आणि मी आधीच सांगते, मी कामाला जरी येत नसले ना, रोजचं एक चक्कर मारायला येईन इडं.
हा हा तुम्ही तसे ना वाटलं काय टेन्शन
हा आज जे दिसलं ना मला त्या बाया सांग गुलगुलू करताना, रोजचं जर दिसलं ना हेच दांडे घेऊन तो कमरात घाली ना.
नाही बाय. अगं माझी ड्युटी इकडे गेटवरून येणार कामगार लोक, म्हणजे मला त्यांची बोलणंच भाग आहे ना.
जेवढी साधी दिसत तेवढी नाही आम्ही. हा
मग तू काय कर, येताना डबा घेऊन ये जाय मावाला, तेव्हा तुला राऊंड मारता येईल.
डबा घेऊन ये. मला काय कामाला ठेवलं का डबा आणायला?
हा डबा डबा. अगं तू येणारच आहे ना, कोणाशी बोलत आहे काय पाहायला, बरोबर ना?
हा
मग येताना त्या निमित्तानं ये ना तू डब्याच्या निमित्तानं.
आणते ना केळाचं शिकरण करून. हा हा
हा तुला तर माहिती आहे मला किती आवडत आहे. हा मस्त हॅलो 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 हॅलो. हा
काय बिनलाजा माणूस आहे बाई.
काय
हा काय पटायला पाहिजे म्हणे मला डबा घेऊन ये. मला काय इथं कामाला ठेवलं का डबा आणायला? हा मी घरच्याला काय सांगू?
चालेल म्हणा त्यांचा डबा घेऊन.
कोणाचा त्याचा काय म्हणजे मी माझ्या घरात अख्खा बाबाटा करेल काय?
मग सांग ना आता इकडं पुढं आता काय टेन्शन आपल्याला, नाही तर लग्न करायचंच आहे ना आता.
जवळ तू माझ्या घरी मागणी टाकायला येत नाही ना तवर मी काही सांगत नाही.
बरं मी काय म्हणतो, मागायला नाही ना आता काही आहे काही नाही ना आता.
काय
मागं मागं म्हणत होते ना.
म्हणजे ते बाई अशीच म्हणले होते.
हां चेष्टा केली काय?
हा मी म्हणलं पाहू म्हणलं आज सोडितो काय मला.
काय ना तू ये ना लय मला घाबरत तर बरं करत.
हा मी म्हणलं सोडितो का काय म्हणलं पावा म्हणलं.
हा मग यायला म्हटलं लग्नाच्या आधी असं कसं काय झालं, नाही तर आपण एक दोनदाच भेटलो होतो फक्त.
हम्म. हा नाही माणसाने जरासं कंट्रोल करावा.
हे?
हा जास्त जुतमात नाही येऊन देऊ.
हा हा नाही ना.
हा
बरं मी काय म्हणतो, चल आता जेवण नाही करायचं मला, चल थोडीशी सावली बस चल.
काय हम्म.
हां चल चल.
चल आज मला हजार पाचशे रुपये दे तेवढे.
हा देत चल.
हो ना बाई लय थकून दमून आलेत.